नगराध्यक्षपदाचा उमेदवारच म्हणतोय मला मतदान करू नका सातारा राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत कराड नगरपालिकेची निवडणूक सुरू आहे प्रचारसभा जोरदार सुरू आहे कराड येथील एका उमेदवाराचा सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल झाला आहे आणि या व्हिडिओमध्ये एक उमेदवार लोकांना मला मतदान करू नका असं सांगत असल्याचं दिसतंय कराडमध्ये चक्क स्वतः उमेदवार सांगतोय हो की मला मतदान करू नका उमेदवारी देताना खुल्या प्र वर्गावर राजकीय पक्षाने केलेला अन्याय आणि निवडणुकीच्या माध्यमातून अपप्रवृत्तीचा होत असलेला शिरकावा यातूनच अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट श्रीकांत घोडके यांनी पो पोटतिडीकेने निर्णय घेतला आहे मला मतदान करू नका असं ते प्रचार करत मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत दरम्यान त्यांनी माध्यमांसोबत संवाद साधला आहे यावेळेस त्यांनी या प्रचाराचं कारण सांगितलं आहे कराड नगरपालिकेत पंचवीस वर्षानंतर नगराध्यक्षपदाचे आरक्षण सर्वसाधारण वर्गासाठी खुले असताना या ठिकाणी भाजप आणि काँग्रेस या दोन्ही राष्ट्रीय पक्षाने नगराध्यक्ष पदासाठी ओबीसी उमेदवार देऊन आम्हा मराठ्यांवर अन्याय केला आहे तसेच निवडणूक प्रक्रियेवर नाराजी आणि निवडणुकीच्या माध्यमातून अपप्रवृत्तीचा होत असलेला शिरकाबा हा सहन होत नसल्याने हा निर्णय घेतला असल्याचं नगराध्यक्ष पदाचे अपक्ष उमेदवार ऍडव्होकेट श्रीकांत खोडके यांनी म्हटलं आहे नगराध्यक्ष उमेदवार आहे मतदान मला करू नका नगराजपदाचा उमेदवार मला मतदान करू <laughs> नकाज अपक्ष उमेदवार आहे मी मला मतदान करू नका okay. नागराज पदाचा अपक्ष उमेदवार आहे मी ओके okay. मला मतदान करू नका त्याच्या मागची माझी भूमिका अशी आहे की जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी अक्षरशः शा, लोकशाहीचा शार तुकडा केलाय कराव शहराला सुमारे वीस वर्षानंतर ओपन जेन्स हे आरक्षण जाहीर झालं भाजप व राष्ट्रीय काँग्रेस हे देशातले मोठे पक्ष असून त्यांचे इथे ते जिल्हाध्यक्ष आहेत त्यांना ओपन कॅन्डिडेट व काँग्रेसने देखील ओपन कॅन्डिडेट आलं नाही ओबीसी आम्हा हिंदू मराठा लादून आमच्या एक प्रकारचा अन्याय केलेला आहे जर पाहिलं आपण तर काहीने सक्षम उमेदवार न देता पन्नास वर्षाची परंपरा मुडीत काढली जर का आपण वॉर्डातली परिस्थिती बघितली तर त्या ठिकाणी देखील प्रमाणे उमेदवार दिले गेले नाहीत बार वाईनशॉप जुगारधंदा मटका व्याज न करणारी लोक करून प्रचार करणार असत तुम्हाला लोकप्रतिनिधी राजरूजपणे त्यांच्याकरता मतं मागतात याबद्दल लोकप्रतिनिधी विचार केला पाहिजे आज प्रचंड राग सामान्य नागरिक सामान्य मतदार मध्ये आहे मी मतदारांनी उमेदवाराकडून मिळणारी मदत घेऊ नये हे नाही घेऊ नये असं माझं मानणं नाहीये पण योग्य माणसाला त्यांनी योग्य माणसासमोर पेटून लागलं पाहिजे तर तसं होताना दिसत नाहीये याची खंत मला वाटते नाही मी तसा जाहीर कोणाला पाठिंबाही दिलेला नाही देणारही नाही लोकांनी ठरवलं आज माझी सामाजिक संस्था आहे सामाजिक संस्थेच्या चळू उभ्या करून लोकांच्या अडी अडचणी मी सॉल्व्ह केलेले आहेत अपेक्षा न बाळगता आज मी वकील आहे करत आहे लोकांनी जर मनाव घेतलं तर एक मत चांगलं विचारला आज फरकड पण आहे कुणीही मांडलं नाही सारखं इथं ली मत चांगली विचारला पण हे होत नाही त्यामुळं या सगळ्या गोष्टीतून विश्वास उठलाय त्यामुळे मी सर्व सर्व लोकांना म्हणतोय मला मतदान करू नका बिरो रिपोर्ट एस मराठी सातारा